नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपलं. आणि आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ आपण पाहत आहेत, तर खूप खूप धन्यवाद, अभिनंदन बरं का. तर हा पहा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे, टोमॅटोचा प्लॉट आहे. आणि आज जवळजवळ तुम्हाला सांगतो 50 बाई होती टोमॅटोचं फळ बांधण्यासाठी. हे पहा आज बांधायचं काम चालू केलं आहे. 50 बाई होती आज फांद्या बांधायला टोमॅटोच्या. तर 50 बाईंना फक्त निम्माच बाग बांधून झालेला आहे, अजून निम्मा बाग बाकी आहे बरं का. तर पहा क्वालिटी वगैरे कशी आहे आपल्या टोमॅटोची, फळं वगैरे लागलेले आहेत, माल लागलेला आहे पहा. तर किती सऱ्या आहेत पहा, आणि सऱ्या खूप लांब लांब आहेत. ही एक सरी आहे पहा, ही 2 नंबरची सरी खूप लांब आहे, ही 3 नंबरची सरी आहे. कसा प्लॉट आहे पहा, ही 4 नंबरची सरी आहे, माल आत्ता लागलेला आहे. कसा वाटतोय प्लॉट मित्रांनो? मल्चिंग पेपरवर लावलेला आहे. आणि हे पहा माल कसा लागलेला आहे. फिरून दाखवतो तुम्हाला माल, खूप सुपर माल लागलेला आहे. एक एक सरी जवळजवळ तुम्हाला सांगतो 1000 फूट लांब असेल, 800-900 फूट तर निश्चित लांब असेल. तो पहा तिकडचा समोरचा टावर दिसतोय, तिथपर्यंत लाईन आहे एक एक टावरपर्यंत. तर पहा असा माल लागलेला आहे टोमॅटोला. जवळजवळ 10-15 सऱ्या आहेत सगळ्या.
पहा, तुम्हाला माल दाखवत आहे. एकच नंबर क्वालिटी आले. जवळजवळ आत्ता तुम्हाला सांगतो, छाती इतका उंच आहे, छाती इतका उंच वाढलेला आहे. पहा, माझ्या छाती इतकी उंची झालेली आहे त्याची. कसा वाटतोय माल मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप स्वागत, अभिनंदन सर्वांचं. सर्वांना धन्यवाद. तर असा आहे आपला प्लॉट पहा.